काही प्रमाणात उद्योग आले.
कोणता उद्योग यशोमती ठाकूरांनी आणला? एका उद्योग उद्योगाचं नाव सांगायचं. देवेंद्रजींनी उद्योग आणले, यांनी फक्त पैसे खाण्याचं काम केलं. एकही उद्योग आणले? उद्योग त्यांनी काढला होता ना, डेअरी काढली होती, स्वतःच्या जवायला घेऊन सबसिडी खाऊन मोकळी झाली. हा काय विकास आहे काय?
यशोधरा दूध डेअरी बद्दल ते चुकीचं बोललेले आहेत. ते म्हटलेले आहेत की मी काहीच केलेलं नाही आणि मी कोणताच प्रोजेक्ट आणलेला नाही. जे काही केलेलं आहे ते देवेंद्रनी जी केलेलं आहे. आणि यशोमती ठाकूरांनी जो काही डेअरी सुरू केलेली होती ती डेअरी म्हणे सबसिडी खाल्ली आणि ती बंद वगैरे केली असं तसं. आता सरकार तुमचं आहे, मुख्यमंत्री तुमचा होणार आहे. जर समजा मी यशोधरा डेअरीमध्ये पैसे खाल्लेले आहेत तर ते तुम्हाला प्रूफ करून दाखवावं लागेल आणि समजा नाही प्रूफ करून दाखवलं तर मी बऱ्याचशा गोष्टी प्रूफ करेल. हे एक वॉर्निंग आहे. सरकार तुमचं, आमदार तुम्ही, मुख्यमंत्री तुमचा, अजून सगळं प्रधानमंत्री तुमचे. यशोमतीनी जर सरकारी जमीन कुठे घेतलेली असेल किंवा सरकारी पैसा कुठे वापरलेला असेल तर ते सिद्ध करून दाखवावे कॉन्ट्रॅक्टर साहेब, ते सिद्ध करून दाखवा, नाहीतर तोंडाला तुमच्या कुलूप लावा. शहाणपणा नाही मारायचा, हे नाही चालणार.
काही प्रमाणात उद्योग आले.
कोणता उद्योग यशोमती ठाकूरांनी आणला? एका उद्योग उद्योगाचं नाव सांगायचं. देवेंद्रजींनी उद्योग आणले, यांनी फक्त पैसे खाण्याचं काम केलं. एकही उद्योग आणले? उद्योग त्यांनी काढला होता ना, डेअरी काढली होती, स्वतःच्या जवायला घेऊन सबसिडी खाऊन मोकळी झाली. हा काय विकास आहे काय?
यशोधरा दूध डेअरी बद्दल ते चुकीचं बोललेले आहेत. ते म्हटलेले आहेत की मी काहीच केलेलं नाही आणि मी कोणताच प्रोजेक्ट आणलेला नाही. जे काही केलेलं आहे ते देवेंद्रनी जी केलेलं आहे. आणि यशोमती ठाकूरांनी जो काही डेअरी सुरू केलेली होती ती डेअरी म्हणे सबसिडी खाल्ली आणि ती बंद वगैरे केली असं तसं. आता सरकार तुमचं आहे, मुख्यमंत्री तुमचा होणार आहे. जर समजा मी यशोधरा डेअरीमध्ये पैसे खाल्लेले आहेत तर ते तुम्हाला प्रूफ करून दाखवावं लागेल आणि समजा नाही प्रूफ करून दाखवलं तर मी बऱ्याचशा गोष्टी प्रूफ करेल. हे एक वॉर्निंग आहे. सरकार तुमचं, आमदार तुम्ही, मुख्यमंत्री तुमचा, अजून सगळं प्रधानमंत्री तुमचे. यशोमतीनी जर सरकारी जमीन कुठे घेतलेली असेल किंवा सरकारी पैसा कुठे वापरलेला असेल तर ते सिद्ध करून दाखवावे कॉन्ट्रॅक्टर साहेब, ते सिद्ध करून दाखवा, नाहीतर तोंडाला तुमच्या कुलूप लावा. शहाणपणा नाही मारायचा, हे नाही चालणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.